नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील सायगाव येथील जिल्हा परिषद कन्या केंद्र शाळा येथील प्राथमिक पदवीधर शिक्षक सय्यद कलिमोद्दीन यांच्या सेवापूर्ती सेवा गौरव सोहळ्याचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी शिवसंग्रामच्या राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर ज्योती मेटे यांची तर व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून बीडचे शिक्षणाधिकारी फुलारी साहेब, सायगावचे सरपंच कैलास मस्के, गटनेते सय्यद जावेद, सय्यद अलाउद्दीन, माजी सरपंच हाजी पाशा, केंद्रप्रमुख संजय पाटील, सय्यद असहान, डॉक्टर सुलतान एजाज बेग, सय्यद मिन्हाज, ॲडव्होकेट नासेर मिर्झा फैसल, सय्यद फसियुद्दीन, सय्यद मोईस, मोहम्मद जकिउद्दीन, मिर्झा तय्यब, सय्यद नवाज, सय्यद नजीर, सय्यद मेराज, डॉक्टर खिलाफत सय्यद हिदायत मोहम्मद अझीमुद्दीन, सय्यद सरफराज, सय्यद नदीम तफीम यांच्यासह सर्व घटक शाळेचे मुख्याध्यापकसह यांची उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविक करताना मुख्याध्यापक शेख मुजीब यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज आपण इतक्या मोठ्या संख्येनं व्हॉट्सअपवर, फोनवर निरोप दिल्यावर या कार्यक्रमाला आलात, मी आपला अगोदर आभार व्यक्त करतो. आणि हा सत्कार कार्यक्रम आमचं जे केंद्र आहे कन्या सायगाव, त्या केंद्रातले सर्व घटक शाळेतर्फे हा सत्कारचा कार्यक्रम आहे. Kalim sir बहुत सादा सीधा सादा, दिल में किसी के लिए मलाल नहीं, किसी के लिए बुरा नहीं. मुझे तो नहीं लगता Kalim sir किसके गुस्से में आए होंगे, गुस्से में गाली गाली दिए होंगे, कुछ करे होंगे, मुझे तो नहीं लगता. सर, हम बीड़कोट के पेंशन के कारण के बारे में गए थे, वहाँ यादव सर मिले तो सर को बोले, Kalim sir, तुम्ही गाडीवर जाऊन एक फाईल घेऊन या म्हणले. ते म्हणले, नहीं नहीं, मुझे चला नहीं है. अब मैं बोला, सर, उनको साइकिल भी नहीं है क्या? वो तो इतना उनके सादा. आज हम नौकरी को आज नया टीचर भी लगा शिक्षण सेवक बोल के, तो पहले मारुति की गाड़ी बुक करता, फोर व्हीलर क्या. लेकिन हमारे सर को साइकिल चलाने का शौक नहीं, मोटरसाइकिल चलाने का शौक नहीं, पैदल जाएंगे, पैदल आएंगे. और हमारे पास फोर व्हीलर भी है तो हम स्कूल को लेट होंगे 15 मिनट, आधा घंटा, 10 मिनट, लेकिन Kalim sir पैदल चल के भी स्कूल को आधा घंटा पहले आते मैडम.
कलिमोद्दीन गुरुजींनी विविध शाळेत आपली सेवा देताना विद्यार्थ्यांना गणिताच्या माध्यमातून उत्तम शिक्षण दिले. त्यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सर्व शाळेच्या व गावकऱ्यांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. कलिमोद्दीन गुरुजींनी 36 वर्ष 9 महिने 18 दिवस उत्तम सेवेनंतर नियत वयोमानानुसार 30 जून 2024 रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांनी सुरुवात 1988 वर्षी धारूर तालुक्यातील कासारी येथे करण्यात आली होती. ते त्यावेळेस रुजू झाले होते. आज तागायत त्यांनी धर्मापुरी तालुका परळी, उमापूर तालुका गेवराई, गेवराई शहर, पिंपळा धायगुडा तालुका अंबाजोगाई, कन्या सायगाव, सातेफळ, सुगाव, पुन्हा कन्या शाळा सायगाव या ठिकाणी सेवानिवृत्ती झाली. त्यांनी या सर्व कार्याची माहिती देत सर्वांचे धन्यवाद मानले.
मैं तमाम का शुक्रिया अदा करते हुए मज़ीद एक बार आप लोगों को एक मेरा मैसेज है कि अपने बच्चे को ज़्यादा से ज़्यादा ज़िला परिषद स्कूल में डालें, जिला परिषद स्कूल में डालें। ये मेरा मैसेज है आपको, क्यों तो यहाँ भी हर चीज़ है, मराठी है, हिंदी है, जो भी लैंग्वेज है सब है, ज़िला परिषद से पढ़ाई। एक आखिरी मैसेज है मेरा, ज़िला परिषद स्कूल है तो, क्योंकि अच्छे से अच्छा IAS officer भी ज़िला परिषद में ही बना, बड़े से बड़ा ऑफिसर भी ज़िला परिषद से बना। ऐसा है कि अब ये जितने टीचर्स बने हैं ये ज़िला परिषद से पढ़े हुए हैं और अपनी लैंग्वेज में, मातृभाषा में पढ़ाई। ये हमेशा मैं कहता हूँ, ट्रेनिंग में भी कहता हूँ, तो ये एक ट्रेनिंग ही है। मैं सबसे आपको ये करता, आपसे मेरी गुजारिश है कि अपने बच्चे ज़िला परिषद हो या अपनी जो मातृभाषा में जो सिखाया जाता है स्कूल, उसमें डालिए।
कलिमोद्दीन गुरुजींनी ज्या शाळेत पहिलीत प्रवेश घेऊन शिक्षण घेतले त्या शाळेत नोकरी करून सेवानिवृत्त झाले असून त्यांचा अनेकांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी मुलांनीही आनंद व्यक्त करत अधिक माहिती दिली.
ज़िंदगी जिनकी गुजरती है उजालों की तरह, ज़िंदगी जिनकी गुजरती है उजालों की तरह, याद रखते हैं लोग उन्हें मिसालों की तरह. कि आज मेरे वालिद मोहतरम जनाब सैयद कलीमुद्दीन एजाजुद्दीन साहब अपनी 36 साल तालीमी तदरीसी खिदमात के बाद है तो सबकदोश होने जा रहा है. हर वक्त घर में हम अक्सर कहते थे कि अक्सर हम वालिद साहब से कहते थे कि आप है तो एक ज़िला परिषद स्कूल का टाइम होता है कि 10 बजे और 4 बजे छूट जाता है. तो वालिद साहब का हर वक्त एक अंदाज़ था, सुबह उठ गए 8 बजे से पहले वो घर से निकल जाते थे. मैं, मेरे वालिदा, भाई वगैरह हर वक्त बोलते थे, इतने जल्दी क्या है, इतने जल्दी क्या है.
फिर 4 बजे स्कूल छूट जाना, घर पे आते थे 6, 6:30, कभी 7 होते थे. तो बस वालिद साहब का एक कहना था कि अपनी ज़िंदगी में वक्त से पहले जाओ और वक्त होने के बाद आप पर कोई उंगली नहीं उठाएगा.
विशेष म्हणजे कलिमोद्दीन सर ज्या ज्या शाळेत गेले तिथे त्यांनी पटसंख्या वाढवण्याचं कार्य केले. तसेच दर्जेदार शिक्षण देण्याचे कार्य त्यांनी केले. सुरुवातीपासूनच पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना गणिताचे ज्ञान देऊ लागले. त्यांना शिक्षक गौरव पुरस्कारही देण्यात आला. त्यांच्या कार्याची अधिक माहिती देताना सय्यद तफीउद्दीन यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
तर काम करणाऱ्यासाठी काय नाही, काम केलं तर काही फरक पडत नाही. किती काम केलं तर आपल्यासाठी चांगलं आहे. आज त्याची पावती आपण इथे सगळे लोक उपस्थित राहून माझ्या भावाला तुम्ही म्हणजे त्याच्या कामाची पावती आहे असं आपण म्हणू. तर मी आपल्या पुन्हा सगळ्याला उपस्थित आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी माझ्या सर्व परिवाराच्या वतीनं, भावांच्या वतीनं, बहिणीच्या वतीनं, मेहुण्यांच्या वतीनं आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आपल्या आणि माझ्या भावाला आणि भावजाईला पुढचं आयुष्य त्यांचा भरभराटीचा भरभराटीचा आणि रोख रोख जावा अशी मी ईश्वरचरणी आपल्यासमोर त्यांना प्रार्थना करतो.
अतिशय शांत स्वभाव, प्रत्येकाला जवळीक करणारे कलिमोद्दीन गुरुजींचा सत्कार करण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, मुख्याध्यापक, शिक्षक, नागरिक, मित्रपरिवार, नातेवाईक यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी शेरोशायरी करत आमेर उस्मानी गुरुजी यांनी आपले विचार मांडत गुरुजींना शुभेच्छा दिल्या.
तू क्यों परेशान है हीरे मोती के चक्कर में, उड़ जा आसमां में या लगा गोता समंदर में, तुझे उतना ही मिलेगा जितना लिखा है तेरे मुकद्दर में. माशाअल्लाह, इस दुनिया में लोग आते हैं, जाते हैं, अपनी पहचान छोड़ जाते हैं. और एक बात बतलाना चाहता हूँ कि Kalim sir ने जो कमाया है, कोई बहुत बड़ा बंगला या कोई गाड़ी या कोई बड़ी बहुत बड़ी प्रॉपर्टी कमाई नहीं है ज़िंदगी में, और वो सबकदोश हो गए. लेकिन यकीन जानिए, उनके पास आज हीरे मोती हैं. मेरी मुराद उनकी औलाद से है, जो उनके बच्चे हैं. माशाअल्लाह, अल्लाह ने उनको ऐसी दौलत अता की है जो हर किसी को नसीब नहीं होती. Kalim sir की नज़र एक शेर है. Kalim sir, जिसको तूफान से उलझने की हो आदत कलीम, जिसको तूफान से उलझने की हो आदत कलीम, ऐसी कश्ती को समंदर भी दुआ देता है.
जिल्हा परिषद शाळेत अतिशय दर्जेदार शिक्षण दिले जात असून कलिमोद्दीन गुरुजींनी केलेल्या कार्याचा गवगवा अनेकांनी करत असताना डॉक्टर ज्योती मेटे यांनी त्यांच्या कार्याचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
कलीम सरांनी सांगितलं की काही विद्यार्थ्यांनी त्यांना विचारलं की सर, आप इतने जल्दी क्यों रिटायर हो रहे हैं? हा जो विद्यार्थ्यांचा बॉन्ड असतो ना शिक्षकांप्रती, तो तो विद्यार्थ्यांना हे जाणवून देत असतो की नाही, आपल्या शिक्षकांनी आपल्यातून सेवानिवृत्त व्हायला नको. और सर, मैं इसकी सेकंड साइड भी देखती हूँ. बच्चों को आप मेरे ख्याल से काफ़ी यंग नज़र आते हो और इसलिए बच्चों ने कहा कि सर, आप बहुत जल्दी रिटायर हो रहे हो और इसकी हकदार ये हमारी भाभी जी है, हाँ? आप नहीं. जेव्हा शिक्षकांप्रती एवढी आत्मीयता विद्यार्थ्यांमध्ये पाहायला मिळते, तेव्हा खरोखरच तो शिक्षक त्याच्या आयुष्याचं सार्थक करत असतो. आपण जे काही संचित कमावलेलं आहे, ते संचित आपल्या पुढे जाणार आहे आणि ते सोबत येणार आहे. सर, हम आपको न्योता देते हैं. हमने भी एक अच्छे काम की नींव रखी है. वैसे तो आप रिटायर हो ही गए हो. अगले साल हमने सोचा था कि हम और मुजीब सर एक साथ रिटायर होंगे और एक अच्छे काम की शुरुआत करेंगे, लेकिन मुझे वक्त से पहले रिटायर होना पड़ा. हम आपको अभी न्योता देते हैं कि मुजीब सर तो बाद में जुड़ने वाले हैं हमारे साथ, अब आप अभी ही हमारे साथ जुड़ जाइए.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन शेख मोहम्मद जफर व आमिर उस्मानी यांनी केले, तर आभार सय्यद मिनहाजुद्दीन, सेवानिवृत्त DS यांनी मानले. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माध्यमिक शाळा सायगावचे वाघमारे गुरुजी, पठाण बाबर, सय्यद नदीम, सय्यद तफहीम, सय्यद मदहस मॅडम, शाहीन मॅडम, बुशरा मॅडम, चंद्रशेखर मस्के, मुख्याध्यापक पोखरी, नांदगावचे मुख्याध्यापक अनिल वाघमारे, मुख्याध्यापक मोहम्मद खलील, मुख्याध्यापक धाट मॅडम, मुख्याध्यापक अंजान वरकटे सर, मशायक मॅडम, सुमेरा मॅडम, शिंदे सर, सय्यद शरफुद्दीन, रईसुद्दीन आदींनी केले. यावेळी माजी केंद्रीय मुख्याध्यापक शिंदे सरांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, पालक, नागरिक, मुख्याध्यापक, पाहुणे मंडळी, मित्रपरिवार आदींची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.